नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनेलवर खूप स्वागत आहे. आज आपण मन हे बावरे या कथा मालिकेचा बावीसावा भाग बघणार आहोत. रायाच्या मनात नुसता काहूर वाजला होता, तर दुसरीकडे मंजिरी मृत्यूच्या दारात होती. मंजिरी रात्र झाली तरी सुद्धा अजूनही शुद्धीवर आली नाही. जवळजवळ मध्यरात्र झाली तरी सुद्धा रायाच्या प्रदक्षिणा काही थांबल्या नाही. थोड्या वेळातच राणीला आईचा फोन आला, मंजिरी शुद्धीवर आली म्हणून. राणीने आनंदाने रायाला जाऊन सांगितलं की मंजिरी शुद्धीवर आली, तुमच्या प्रयत्नांना यश आले जिजू. मंजिरी शुद्धीवर आली हे ऐकून रायाचा आनंद गगनात मावेना. त्याला श्रीकृष्णाचे कसे आभार मानू हेच समजत नव्हतं. रायाने श्रीकृष्णाचे आभार मानले आणि धावत पळतच हॉस्पिटलला निघून गेला. या अपघातामुळे श्रीकृष्णाने राया आणि मंजिरीचं नातं आणखीनच घट्ट केलं. शेवटी रायाच्या प्रयत्नाला यश आलं. जिथे खरं प्रेम असतं ना, तिथे मग आपल्या प्रेमाला आपण त्या व्यक्तीला मृत्यूच्या दारातून सुद्धा परत आणू शकतो. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर राया आणि मंजिरीला एकमेकांना बघून अश्रू अनावर होत नाही. रायाने मंजिरीचा हात आपल्या हातात धरत तिच्या जवळ जाऊन बसला. तुला काही झालं असतं तर? माझा जीव वाचवायला तू स्वतःचा जीव धोक्यात घातलीस, राया रडत बोलला. तसं मंजिरीने हाताने इशारा करून सांगितलं की प्लीज रडू नका, मला काही नाही होणार. तोच तिथे नर्स आली. तुम्ही बाहेर जाऊन बसा, पेशंटला आरामाची गरज आहे. ठीक आहे म्हणत रायाने मंजिरीला सांगितलं, काळजी करू नकोस, आम्ही बाहेरच आहोत, तू लवकरच बरी होणार, असं म्हणत राया तिथून रूममधून बाहेर आला. सगळेच खूप काळजीत होते, सगळ्यांचीच खूप धावपळ झाली होती. त्याचबरोबर सकाळ झाली तरी कोणी झोपलेलं सुद्धा नव्हतं. त्यामुळे रायाने सगळ्यांना घरी जायला सांगितले. राणी आणि राया मंजिरीजवळ थांबले. रायाला खूप काळजीत बघून राणी रायाला समजवण्याचा प्रयत्न करते. अहो जीजू, तुम्ही असा धीर सोडून कसा चालेल? तुम्ही जर असा धीर सोडलात तर मंजिरीला लवकर बरं होण्यासाठी कोण धीर देईल? राणीचं बोलणं रायाला पटलं. अगदी बरोबर बोललीस तू, मला असं धीर सोडून नाही चालणार. मंजिरीला रूमच्या बाहेरून बघत राया बोलला. मंजिरीला झोप लागली होती. डॉक्टर मंजिरीला चेक करण्यासाठी आले. तसं रायाने डॉक्टरांना विचारलं, मंजिरीला लवकर बरं वाटेल ना डॉक्टर?
डॉक्टरांनी मंजिरीला चेक केलं आणि रायाला बोलले, आता बरी आहे मंजिरी, आज संध्याकाळपर्यंत डिस्चार्ज मिळेल. मंजिरीला डिस्चार्ज मिळणार हे ऐकून रायाला खूप बरं वाटलं. राया मंजिरीसाठी नारळ पाणी आणि राणीसाठी चहा घेऊन आला. रायाने मंजिरीला हळूच उठवून बसवलं. डोक्याला मार लागल्यामुळे मंजिरीच्या डोक्याला पट्टी बांधलेली होती. हाताला सुद्धा बऱ्याच ठिकाणी लागल्यामुळे ड्रेसिंग केलं होतं. राया एखाद्या लहान बाळासारखी मंजिरीची काळजी घेत होता. हे बघून राणीला मात्र खूप भारी वाटत होतं. बघता बघता संध्याकाळ झाली. डॉक्टरांनी मंजिरीला डिस्चार्ज दिला. राणीने मंजिरीची फाईल आणि सगळं साहित्य घेतलं, तर रायाने मंजिरीला चालायला त्रास होईल म्हणून तिला डायरेक्ट उचलून घेतलं. राणीने गाडीचा दरवाजा ओपन केला तसं मंजिरीला रायाने गाडीमध्ये बसवलं. राणी, राया आणि मंजिरी घरी गेले. आईने मंजिरीवरून भाकर तुकडा ओवाळून टाकला. राया मंजिरीला रूममध्ये घेऊन गेला. रायाने मंजिरीला बेडवर झोपवलं. मंजिरीचे आई बाबा, रायाचे आई बाबा आणि राणी रायाच्या रूममध्ये आले. मंजिरीच्या आईने सगळ्यांसाठी मस्त गरमागरम आल्याचा चहा आणि बिस्किट आणले. मंजिरीला हॉस्पिटलमधून घरी आल्यावर सगळ्यांचं प्रेम बघून खूप बरं वाटत होतं. मंजिरीच्या आईने मंजिरीच्या चेहऱ्यावर मायेचा प्रेमाचा हात फिरवत तिला चहा बिस्किट खायला दिलं. बघता बघता रात्र झाली. सगळेजण जेवायला बसले. राया मंजिरीचं ताट घेऊन त्यांच्या रूममध्ये आला. मंजिरी स्वतःहून जेवण्याचा प्रयत्न करते, पण काही केल्या तिला जेवायलाच येत नाही, कारण तिच्या हाताला खूप जखम झाली होती. काही केल्या मंजिरीचा हातच उचलत नाही. हे बघून रायाला एकदम कसं तरी वाटलं. काय ग मंजिरी, तुझा हात एवढा दुखतोय ना, मग का स्वतःहून ट्राय करतेस? मी असताना तू का टेन्शन घेतेस? ताट दे माझ्याकडे, मी तुला भरवतो, म्हणत रायाने मंजिरीकडून ताट घेतलं आणि मंजिरीला भरवू लागला. रायाचं प्रेम बघून मंजिरीचे डोळे भरून आले. मंजिरीच्या डोळ्यातलं पाणी बघून राया एकदम अस्वस्थ झाला. काय झालं मंजिरी, तुझ्या डोळ्यात का पाणी आले? एरवी मांजरीनी सारखी भांडणारी तू असं रडत बसलीस, हे शोभते का तुला? अशी रडणारी मंजिरी मला नाही आवडत. कुठे हरवली माझी मांजरी? राया मंजिरीच्या डोळ्यातलं पाणी एका हाताने पुसत बोलला. रायाचं बोलणं ऐकून मंजिरीला एकदम हसायलाच आलं. काय हो राया, तुम्ही पण ना काहीही बोलता, म्हणत मंजिरीने सगळं जेवण संपवलं. झोपायची वेळ झाली. रायाने मंजिरीला औषध दिले.
संपूर्ण रात्रभर राया उशाशी बसून राहिला. बघता बघता तीन चार दिवस निघून गेले. मंजिरी आता बऱ्यापैकी बरी झाली होती. सकाळचे सात वाजले होते. खूप दिवस बरीचशीच कामं पेंडिंग होती, त्यामुळे मंजिरी लवकर उठून आंघोळ करून आली. गुलाबी साडीमध्ये मंजिरीचं रूप अगदी खुलून दिसत होतं. केसांना टॉवेल गुंडाळलेला होता. मंजिरी आरशासमोर उभी होती. मोबाईलवरचा मेसेज वाजल्यामुळे रायाला जाग आली. डोळे चोळतच राया मोबाईल बघत होता. तेवढ्यातच अनपेक्षितपणे त्याची नजर मंजिरीकडे गेली आणि राया तिला बघतच राहिला. कितीतरी दिवसानंतर मंजिरीला असं फ्रेश बघत होता. मंजिरी आपल्या ब्लाऊजचे नॉट्स बांधत आरशासमोर उभी होती. तेव्हा तिचं लक्ष अचानक आरशात गेलं तर राया तिच्याकडे बघतच राहिला होता. मंजिरी लगेचच पाठीमागे वळली. काय हो राया, काय असं बघताय? हे वागणं शोभतंय काय तुम्हाला? मंजिरी हसतच रायाला बोलली. का, काय झालं? मी तर झोपलो होतो. राया मंजिरीकडे बघत बोलला. नाही, तुम्ही झोपला नव्हता. मंजिरी रायाची जरा फिरकी घेतच बोलली. अगं खरंच मी झोपलो होतो. तुला असं पाहिलं आणि माझी झोपच उडाली. रायाच्या बोलण्याने मंजिरी एकदम लाजून गुलाबी झाली. गप बसा, काहीही बोलताय तुम्ही. आणि मला माहीत होतं की तुम्ही झोपेचं नाटक करत होता. तुम्ही झोपला नव्हता. तुम्ही माझ्याकडे एकटंच बघत होता, मी पाहिलं. मंजिरी अगदी लाजतच बोलली. म्हणजे तू पण माझ्याकडे बघतच होतीस? रायाने भोवया उडवत विचारले. अहो मी सहजच पाहिलं. मंजिरीचं बोलणं अर्धवटच तोडत राया बोलला, अच्छा म्हणजे तू पाहिलीस ते सहजच आणि मी पाहिलं ते उगाचच का? हे बरं आहे तुझं. अहो राया, असं नव्हतं म्हणायचं मला. मंजिरी गालातल्या गालात हसत बोलली. अगं खरंच मी काही नाही पाहिलं, मी झोपलो होतो. अचानक माझे डोळे उघडले तर तू समोर अशी आरशासमोर उभी होतीस. तुझं असं सुंदर रूप बघून माझी नजरच नाही हटली, तर त्याला मी काय करणार? रायाचं बोलणं ऐकून मंजिरी खूपच लाजली आणि गप्पच उभी राहिली. आरशाकडे तोंड करून परत आपले नॉट्स बांधू लागली. मंजिरी आज खूपच गोड दिसत होती. हे बघून राया तिला बोलला की बाय the way, तुला काही प्रॉब्लेम नसेल तर मी तुला मदत करू का, जर तुझी इच्छा असेल तर?
काही क्षण मंजिरीने लाजतच आरशातून त्याच्याकडे पाहिलं आणि होकारार्थी मान डोलवली. तसं राया बेडवरून उठला आणि तिच्याजवळ गेला. खरंच करू ना मी तुला मदत? अगं मी तुझ्याशी बोलतोय, तू काय बोललीस हे मला ऐकू नाही आलं. राया मंजिरीच्या एकदम जवळ गेला आणि बोलला. तसं मंजिरी एकदम लाजून नका मला करू मदत असं म्हणून जात होती. तेवढ्यात रायाने तिला पकडलं आणि काही क्षणासाठी दोघे पण आरशात एकमेकांकडे बघतच राहिले. रायाने हळूच तिच्या ब्लाऊजचे नॉट्स आपल्या हातात घेऊन बांधले. तेव्हा रायाच्या हाताचा स्पर्श नकळत तिच्या अंगाला झाला. तसं मंजिरीच्या अंगावर एकदम शहारे आले. मंजिरी नजर चोरत गालातल्या गालात हसली. तिला असं लाजलेलं बघून राया सुद्धा तिच्याकडे पाहतच राहिला. काय झालं म्हणत रायाने तिच्या खांद्यावर आपले दोन्ही हात ठेवले. तसं मंजिरी त्याच्याकडे वळली. रायाने एका बोटाने तिच्या चेहऱ्यावर आलेली केसांची बट बाजूला करत बोलला, खूप दिवसानंतर तुला असं गोड हसताना बघतोय, खूप छान दिसतेस. काहीतरीच तुमचं म्हणत मंजिरी खाली हॉलमध्ये निघून गेली. राया गालातल्या गालात हसतच अंघोळीला निघून गेला. थोड्या वेळातच राया शर्टची बटणं लावत जिन्यावरून उतरत हॉलमध्ये आला. आई फोनवर कोणाशी तरी बोलत होती. बाबा ऑनलाईन बिझनेसच्या मीटिंगमध्ये बिझी होते, तर मंजिरीचे किचनमध्ये कांद्या पोह्यांचे प्रयोग चालू होते. मंजिरीचं लक्ष रायाकडे गेलं आणि मंजिरी हसायलाच लागली. मंजिरीला हसताना बघून राया मंजिरीजवळ किचनमध्ये गेला. काय झालं हसायला? समोर जोकर बघितल्यासारखं. राया किचनमध्ये असलेल्या डायनिंग टेबलवर बसत बोलला, काय हो राया, काही बोलता काय? पहिला बघा तर स्वतःकडं आणि मग बोला. मंजिरी कांदा पोह्यांना फोडणी घालत बोलली, स्वतःकडे बघा म्हणजे मी तर चांगलाच दिसतोय, मला माहिती आहे, असं म्हणत राया मंजिरी जवळ गेला. मंजिरीचे पोहे बनवून झाले. रुमालाला हात पुसून मंजिरीने रायाच्या शर्टची बटणं काढायला सुरुवात केली. अगं मंजिरी, काय करतेस? आई बाबा इथेच आहे, काय म्हणतील ते आपल्याला? राया मंजिरीचं वागणं बघून आश्चर्यचकित होऊन बोलला, अहो राया, आरशात बघायचं तरी ना शर्ट घालताना. संपूर्ण शर्टची बटणं तुम्ही वर खाली लावली होती.
मंजिरी रायाची शर्टची बटणं सरळ लावत बोलली, होय काय? मग मी तर दररोजच शर्टची बटणं वर खाली लावून येत जाईल, त्या निमित्ताने तू माझ्या जवळ तरी येशील. राया मुद्दामून मंजिरीच्या खोड्या काढत बोलला. तेवढ्यात राणी अचानक एकदम किचनमध्ये आली. राया आणि मंजिरीला असं एकत्र बघून राणीने स्वतःच्या डोळ्यावर हात ठेवले. सॉरी सॉरी म्हणत राणी हॉलच्या दिशेने वळली. मंजिरी आणि राया राणीला अचानक आलेले बघून एकदम गडबडले. अगं राणी, तू केव्हा आलीस? असं म्हणत मंजिरी लाजतच रायापासून लांब झाली आणि बोलली. राणीला तर खूप हसायला येत होतं. चालू दे तुमचं, मी बसते हॉलमध्ये, राणी बोलली. तसा राया पाठीमागून आला आणि राणीचा कान पकडला. काय म्हणालीस म्हणत राया राणीसोबत नाश्ता करण्यासाठी जाऊन बसला. मंजिरीने आईबाबांना नाश्ता करायला बोलवले. आईबाबा लवकर या नाश्ता करायला, आज मंजिरीने किचनमध्ये नवीन प्रयोग केलाय, राणी हसतच बोलली. राणीच्या बोलण्यामुळे आईबाबा हसतच आले आणि बोलले की काही झालं तरी माझ्या सूनबाईने खूप छान पदार्थ बनवला असणार. मंजिरीने सगळ्यांना कांदे पोहे वाढले. मंजिरीने सगळ्यांना कांदे पोहे वाढले. आज खरंच मंजिरीने कांदे पोहे एक नंबर बनवले होते. खूपच स्वादिष्ट आणि चविष्ट झाले होते. कांदे पोहे खाऊन बाबा बोलले की वा सुनबाई, खूपच सुंदर, स्वादिष्ट आणि चविष्ट कांदे पोहे झालेत बरं का. बाबांच्या बोलण्याने मंजिरीला खूप बरं वाटलं. हळूहळू मंजिरीने सगळ्यांची मनं जिंकली. मंजिरीचं कौतुक ऐकून राया मंजिरीकडे बघतच राहिला. राया आणि मंजिरीची पुन्हा एकदा नजरेला नजर भेटली. प्रेमाच्या बंधनात गुंफलेली मंजिरी, तुझ्या स्पर्शाने तुटुंब होते राया. मनाच्या आभाळात तुझीच आठवण, तुझ्या विना श्वासही थांबावा अशी माझी माया. तुझ्या डोळ्यातली जादू मनात उतरावी, तुझ्या स्पर्शाने मंजिरी शहारून जावी, प्रेमाच्या या सुगंधात हरवून जावे. तुझ्या राया मला तुझ्याजवळच सामावून घ्यावे. रायाच्या मनात मंजिरीला बघून शायरी उमटली. अशा प्रकारे हळूहळू मंजिरीने रायाचंच नाही तर आई बाबांचे सुद्धा मन जिंकलं. चिडका बिब्बा आणि रागिष्ट असणारा राया मंजिरीच्या प्रेमात हळूहळू बदलू लागला. म्हणतात ना, प्रेम ही अशी गोष्ट आहे की प्रेमाने जग सुद्धा जिंकता येतं. बघूया राया आणि मंजिरीच्या मधलं प्रेम किती फुलणार आहे हे आपण पुढच्या भागांमध्ये. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला राया आणि मंजिरीची जोडी आवडते का हे सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.